अमृतधाम nagar पंचवटी येथे गोपेश्वर महादेव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण रामदास महाराज शिंगवेकर यांच्या उपस्थितीत होम हवन कार्यक्रम पार पडला. परमश्रद्धेय स्वामी संतोष गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते गोपेश्वर महादेव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी युवा नेते गौरव गोवर्धने यांच्या हस्ते आलेल्या मान्यवर तसेच हरिभक्त परायण रामदास महाराज शिंगवेकर, परमश्रद्धेय स्वामी संतोष गिरीजी महाराज यांचा सत्कार झाला. कार्यक्रमासाठी विलास कारेगावकर, किरण हिंगमेरे, रामदास श्रीशेठ, झुंबर सूर्यवंशी, दौलत सुरासे, रमेश बागुल, बबन जाधव, नारायण देविदास पवार, ज्ञानेश्वर दराडे, दत्तात्रय आंबेकर, मधुकर गायकवाड, रामकृष्ण माळी, अमोल खोडे, वसंत उदास, सुनील जाधव, अविनाश भरितकर, रणजित ठाकूर, बाळासाहेब लोहारकर, दिलीप वनिखाडे, सुनील जगताप, शरद चव्हाण, नारायण सोमवंशी, प्रल्हाद बडगुजर, वसंत खैरनार, आनंदा केकाण, कैलास परदेशी, त्याचबरोबर अमृतधाम परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमृतधाम गोपाळनगर पंचवटी येथे गोपेश्वर महादेव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यावेळी विधिवत पूजा, होम हवन करण्यात आले. राष्ट्रवादी युवा नेते गौरव गोवर्धने यांनी आलेल्या मान्यवर तसेच हभप कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले परमश्रद्धेय स्वामी संतोष गिरीजी महाराज यांचा सत्कार केला.
एक पट आहे, पण पूजा येताना जर सहावारीवर नऊवारीवर आणि कुंकू लावून हातात बांगडे मस्त पूजा केली अशी महादेवाची, तर पार्वती मातेला सुद्धा आनंद होईल. सीता मातेला पतिव्रता माता म्हणलं का, आई म्हणलं का, प्रेम म्हणलं का माता, ग्रंथ म्हणलं की गीता, आणि पतिव्रता म्हणलं का सीता. सीता माता तुम्ही रामायणामध्ये बघितलं द्यावं. आणि म्हणून असं आचरण आपण जर ठेवलं तर शेवटपर्यंत आपल्याला आणि त्याचा फायदा आहे. आणि म्हणून हे फायद्यासाठी करायचं आहे. कोणतंही काम आपण पूजा करतो, आपण काही करतो तर आपल्या फायद्यासाठी करतो, आपल्या परिवारासाठी. म्हणून संपूर्ण तुमच्या परिवाराची जबाबदारी तुमच्यावर येत आहे अक्का. म्हणून आपल्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी प्रार्थना करून आणि थांबवतो. धन्यवाद. जय जय.
धन्यवाद बाबाजी.
Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.